मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांच्याकडील धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना यासाठी निवडणूक आयोगामध्ये अनेक नेत्याची पदाधिकाऱ्याची शपथपत्रे हवी होती. त्याचमुळे Uddhav Thackeray यांच्याकडील जास्तीत जास्त पदाधिकारी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आपल्याकडे असावेत असाच त्यांनी प्रयत्न केला आणि अनेकांनी त्यावेळेस कळत न कळत पक्षप्रवेशही केला. मात्र अडीच वर्षाचा कार्यकाळ संपला आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांचे ब्रेक लागले. रात्रीचे बारा असतील, रात्रीचे अकरा असतील किंवा सकाळीचे चार वाजले असतील, महाराष्ट्रातून नेते पक्षप्रवेश करत होते. कोणी फायली थांबल्या म्हणून करत असतील किंवा कोणाला या ठिकाणी पक्षात आणण्यासाठी प्रयत्न केले जात असतील, असे पक्षप्रवेश होत असताना भाजपने या ठिकाणी दुर्लक्ष केले. मात्र जसं सत्ता बदल झाली आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी या बसले, माजी नगरसेवकांचा जो निधी वाटप नगरविकास खात्यातून व्हायचा त्याला ब्रेक लावला आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सहीशिवाय तो निधी वाटप थांबला. त्याचमुळे आता एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणाऱ्यांचे पक्षप्रवेश हे थांबलेले आहेत. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी तर लगाम लावलाच, तर ठाकरेंना सोडताना आता विचार करू लागलेले आहेत. शिर्डीमध्ये असतील या ठिकाणी अनेक नेते यांनी पुन्हा एकदा घरवापसी करायचा निर्णय घेतलेला आहे. तर Uddhav Thackeray आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्यामुळे मुंबई आणि महानगरातील होणारे पक्षप्रवेश शिंदेकडचे ते सुद्धा थांबलेले आहेत. मुंबई असतील, नाशिक असेल, या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधूची चांगली ताकद आहे, पकड आहे, त्यामुळे सोडणाऱ्यांनी विचार केला. तर दुसरीकडे महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात कधीही कोणी पक्षप्रवेश करतो, तसंच शिर्डी या लोकसभा मतदारसंघातील जे कार्यकर्ते नेते आहेत यांच्यातील पकड आता हळूहळू ढिली होताना दिसत आहे. या ठिकाणी बाजीराव दराडे जे शिंदे सेनेचे संपर्क प्रमुख होते, ज्यांची तालुक्यामध्ये चांगली या ठिकाणी पकड आहे, त्याच नेत्याने संपर्क पद तुम्हालाच ठेवा आणि मला या पक्षामध्ये काम करायचं नाही, माझ्या हाताखाली करणाऱ्या लोकांना तुम्ही मला न ल पक विचारता पक्षामध्ये घेता, अशी चूक जी पक्षाने केलेली आहे. त्यामुळे आज एकनाथ शिंदे पक्षातील जवळपास शंभर पदाधिकारी कार्यकर्ते, त्याचबरोबर ती पाचशे हे शिवसेनेचे कार्यकर्ते जे बाजीराव दराडे यांचे समर्थक होते त्यांनीही राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे मारुती मेंगाळ यांचा एका पक्षप्रवेशामुळे शंभर लोकांना पक्षातून जाण्याची वेळ आली. अशी चूक एकनाथ शिंदेंनी का केली असा प्रश्न बाजीराव दराडे यांनी विचारला आहे. तुम्ही तालुक्यामध्ये पक्षप्रवेश करून घेत असताना तुम्ही जिल्हा प्रमुखाला आणि संपर्क प्रमुखाला जर विश्वासात घेत नसाल तर आम्ही का म्हणून आपल्या पक्षात थांबायचं आणि काम करायचं. मला कोणत्याही पक्षाचं ब्रँड नको आहे. बाजीराव दराडे एकटाच हा या ठिकाणी पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जाईल असंही आव्हान शिंदेना दिलेलं आहे. तर ठाकरेंकडे पुन्हा घरवापसी करण्यासाठी बाजीराव दराडे प्रयत्न करत असल्याचं समजतंय.